MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
साउथ एशिया माँस्टर अँथल्यँटीक ओपन चँपियनशिप सन 2025 मंगलोर, कर्नाटक येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत यवतमाळच्या खेळाडूंची चमकदार कामगिरी. दिनांक 10 ते 12 जानेवारी 2025 रोजी साउथ एशिया माँस्टर अँथलेटिक्स ओपन चँपियनशिप स्पर्धा मंगला स्टेडियम, मंगलोर, कर्नाटक येथे झालेल्या स्पर्धेत यवतमाळच्या एकूण 20 महिला व पुरुष खेळाडूंनी सहभाग नोंदवून भारताचे प्रतिनिधित्व करून खेळामध्ये दमदार कौशल्य दाखवून सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक पांडुतात्या कौरासे यांनी वयोगट 58 वर्षमध्ये हर्डल्स अडथळा शर्यत 100 मीटर धावणेमध्ये ब्रॉन्झ मेडल, 45 वयोगटात शुभांगी पचगाडे यांनी हॅमर थ्रोमध्ये ब्रॉन्झ मेडल, 65 वयोगटात ज्योती वरघणे यांनी थाळीफेकमध्ये सिल्वर मेडल, 75 वर्ष वयोगटात वेणुताई मोहतुरे यांनी 100 मीटर धावणे स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल प्राप्त केले व भारतामध्ये यवतमाळ जिल्ह्याचे नाव लौकिक केले. सदर स्पर्धेत श्रीलंका, भूटान, नेपाळ, बांगलादेश व भारत येथील एकूण 2500 खेळाडूंनी विविध खेळात सहभाग नोंदवून नैपुण्य दाखवले. विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन Asian game secretary Udaykumar Shetty, president chairman Lavan D'Souza, president Surendra Shetty यांनी करून खेळाडूंना मेडल व मेरिट सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. वरील खेळाडूंनी साउथ एशिया माँस्टर अँथलेटिक्स ओपन चॅम्पियनशिपमध्ये भारत देशाचे प्रतिनिधित्व करून भारताला 4 मेडल प्राप्त करून दिले. त्यांच्या यशाचे कौतुक व शुभेच्छा मॉन्स्टर ॲथलेटिक्स असोसिएशन यवतमाळ अध्यक्ष गुलाब भोळे, सेक्रेटरी सचिव नरेंद्र भांडरकर, देवेंद्र चांदेकर, समता साहित्य अकादमीचे भारतीय अध्यक्ष देवेंद्र तांडेकर साहेब, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय खेळाडू पोलीस उपनिरीक्षक साहेबराव राठोड, प्राध्यापक शीतल दरेकर, महिला अध्यक्ष शिलाताई पेंढणेकर, अविनाश लोखंडे, सचिन दरेकर, जितेंद्र सातपुते सर, सचिन भेंडे सर, मिहीर सर, यवतमाळ मतदारसंघाचे माननीय आमदार बाळासाहेब मांगुळकर, वणी मतदारसंघाचे माननीय आमदार संजय भाऊ देरकर, तसेच संस्कार व्हॉलीबॉल क्रीडा मंडळ वणीचे पदाधिकारी, खेळाडू, प्रशिक्षक संतोष बेलेकर सर, रुपेश पिंपळकर, विविध खेळ संघटनेचे अध्यक्ष यांनी अभिनंदन करून होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत निवड झालेल्या त्यांच्या यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे, ज्योती वरघणे, वेणुताई मोहतुरे, शुभांगी पचगाडे या खेळाडूंवर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
ठीक आहे, मी जातो तिकडे जरा, माझी निघते शूटिंग मग.